किरकोळ कारणावरून झालेल्या वादावादीत 21 वर्षीय मुलीसह महिलांना शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी देत धक्काबुक्की करण्यात आली. हा प्रकार शनिवार पेठ राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर येथे घडला. या प्रकरणी आरती योगेश लोहार, वय 21 वर्षे, राहणार शनिवार पेठ राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून सुकन्या भालचंद्र तिंबोळे, चेतना तिंबोळे, सुवर्णा तिबोळे, प्रेरणा कदम, तनुजा लादे, राजश्री कदम, अजय पाटील, अश्विन पालकर, वैभव पाटील, जय पाटील, कस्तुरी सुरेश अमगणी, सर्व राहणार शनिवार पेठ राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित हे शनिवार पेठ राजगुरुनगर झोपडपट्टी माधवनगर येथे राहतात. गणेश मंडळासमोर रांगोळी काढण्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. हा वाद आपापसात मिटवण्यासाठी 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता राजगुरुनगर झोपडपट्टी येथे हे सर्व एकत्र आले असता पुन्हा त्यांच्यात वाद सुरू झाला आणि फिर्यादीला तसेच फिर्यादीसोबत असणाऱ्या महिलांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन महिलांना धक्काबुक्की करण्यात आली आहे, असे फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी 11 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत.